लोणार, मेहकर, सिंदखेड राजासह buldhana जिल्ह्यात 26 फेब्रुवारीला सायंकाळी 8 वाजेच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस व गारपीट झाली. यामध्ये अगोदर दुबार पेरणी झाल्याने शेतकरी हवालदिल झाला होता. मात्र हे पीकसुद्धा शेतकऱ्याच्या तोंडून हिरावून घेतले गेले आहे. राजाने मारले, पावसाने झोडपले तर फिर्याद न्यायची कोणाकडे, ही म्हण येथे लागू पडते. मात्र buldhana जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव व माजी आमदार शशिकांत खेडेकर यांच्या सूचनेनुसार आज दिनांक 28 फेब्रुवारीला या भागाची पाहणी करण्यात आली. यावेळी गहू, हरभरा, संत्री, केळी अशा पिकांचे अतोनात नुकसान झाले. पाहणी करते वेळेस ऋषीभाऊ जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख श्रीनिवास खेडेकर, युवासेना सरचिटणीस, तालुका कृषी अधिकारी साखरे मॅडम, तलाठी पवार मॅडम, कोतवाल अनिता इंगळे व समस्त गावकरी मंडळी हजर होते. यावेळी शासनाला आव्हान पाठवून त्वरित मदत देण्याचे आश्वासन जाधव व खेडेकर यांनी सांगितले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी श्रीराम कुडकन. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.